वराडे गावचे सुपुत्र ऑनररी कॅप्टन कैलासवासी लक्ष्मण साळुंके यांनी वीरचक्र प्राप्त करून वराडे गावाला सन्मान प्राप्त करून दिला आहे. संपूर्ण जिल्ह्याची मान उंचावेल अशी ही कामगिरी असून त्याचा सार्थ अभिमान सर्वांना आहे. त्यांच्या कार्याची स्मृती युवकांना व पुढील पिढ्यांना प्रेरणादायी ठरेल या उद्देशाने त्यांचा वीरता दिवस गावात साजरा झाला. वराडे गावाला त्यांच्या नावाची कमान व अर्धाकृती पुतळा असावा, ज्यामुळे पिढ्यानपिढ्या त्यांच्या शौर्याची आठवण गावात राहील, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य सैनिक कल्याण विभागाचे उपसंचालक कर्नल सतीश हंगे यांनी व्यक्त केले. वराडे तालुका कराडगावचे वीर सुपुत्र वीरचक्र प्राप्त ऑनररी कॅप्टन निवृत्त कैलासवासी लक्ष्मण साळुंके यांचा कोनशिला लोकार्पण सोहळा व वीरता दिवस महाराष्ट्र राज्य सैनिक कल्याण विभाग उपसंचालक लेफ्टनंट कर्नल सतीश हंगे, कराडच्या उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री पाटील, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चैतन्य कनसे व सैनिक फेडरेशनचे उपाध्यक्ष प्रशांत कदम, जिल्हा सहकार बोर्डाचे संचालक संजय साळुंके यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. वराडेतील सुभेदार लक्ष्मण साळुंके हे भारतीय सैन्यदलात एकोणीस मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये कार्यरत होते. त्यांनी अठरा सप्टेंबर एकोणीसशे पासष्टच्या युद्धामध्ये पश्चिम विभागामध्ये भाग घेतला होता व त्यांनी या युद्धामध्ये आपली वीरता प्रदर्शित केली. याची भारत सरकारने दखल घेतली व त्यांना तत्कालीन भारताचे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या हस्ते वीरचक्र प्रदान करण्यात आले. या पार्श्वभूमीवर वराडे येथे गुरुवारी अठरा रोजी वीरता दिवसाचे आयोजन करून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी शहीद जवान कुटुंबीय, माजी सैनिक संघटना अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी सैनिक यांना सैनिकांच्या वतीने सन्मानचिन्ह देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. लोकनेते बाळासाहेब देसाई कारखान्याचे माजी चेअरमन अशोकराव पाटील, वराडेगावच्या सरपंच शोभा शेटे, उपसरपंच सविता कांबळे, मंडल अध्यक्ष जे बी बोडके, तलाठी रामदास जाधव, तसेच माजी सैनिक जगन्नाथ मोहिते, सदाशिव नांगणे, रामदास माने, सुभेदार तानाजी पवार, वराडेतील आजी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष रवींद्र घाडगे, उपाध्यक्ष गोरखनाथ साळुंके, वीरचक्र प्राप्त सैनिक पुत्र हनुमंत साळुंके व त्यांचे कुटुंबीय, तसेच कराड तालुक्यातील सर्व आजी माजी सैनिक संघटना अध्यक्ष, उपाध्यक्ष व माजी सैनिक, त्यांचे कुटुंबीय, शहीद जवान कुटुंबीय व ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजाराम माळी यांनी केले, तर प्रास्ताविक संजय साळुंके यांनी केले.
वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जवान जय.
आपल्या वराडे गावचे सुपुत्र सुभेदार लक्ष्मण सिद्धू साळुंके यांच्या कोनशिला समारंभासाठी उपस्थित आपण सर्वजण इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचं प्रथमतः मी आभार मानतो. या मौजे वराडे तालुका कराड येथे भारतीय सैन्य दलात एकोणीस मराठा लाईट इन्फंट्री मध्ये कार्यरत आपले साहेब होते. त्यांनी अठरा सप्टेंबर एकोणीसशे पासष्टच्या युद्धामध्ये पश्चिम विभागामध्ये भाग घेतला होता व त्या युद्धामध्ये त्यांनी आपली वीरता प्रदर्शित केली होती. त्यासाठी आपल्या भारत सरकारने त्यांची दखल घेतली व तत्कालीन भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या हस्ते त्यांचं वीर चक्र प्रदान करण्यात आलं होतं. ही एक आपल्या गावाचे अभिमानाची बाब आहे. तसेच या वीरचक्र प्राप्त करून आपल्या सातारा जिल्ह्यातील वराडे गाव याचा लौकिक त्यांनी भारतीय सैन्य दलात प्राप्त करून दिल्याबद्दल त्यांचा सार्थ मला अभिमान आहे गावाच्या वतीनं. या त्यांच्या कार्याची स्मृती आपल्या पुढील गावातील युवकांना, नवीन पिढीला प्रेरणादायी ठरावी या उद्देशानं हा आपण प्रथमच वीरता दिन साजरा करत आहोत व आपण आताच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कोनशिला लो लोकार्पण सोहळा आणि आपण श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित केला आहे.
ऑनरी कॅप्टन साळुंखे साहेबांच्या पावन स्मृतीस महाराष्ट्र राज्याचे सैनिक कल्याण मंत्री मान्य नामदार शंभूराज देसाई साहेब यांच्यातर्फे वंदन करतो, श्रद्धांजली अर्पित करतो. तसेच महाराष्ट्र राज्याच्या सैनिक कल्याण विभागाचे संचालक मान्य कर्नल दीपक ठोंबरे साहेब आणि माझ्या स्वतःच्या वतीनं आणि आमच्या जिल्हा सैनिक कार्यालयाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. त्यांच्या पावन स्मृतीस शतशत वंदन. मित्रांनो, सातारा हा शूरवीर मावळ्यांचा जिल्हा, छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्य ज्या ठिकाणी घडले तो जिल्हा, तुम्हा सर्व वीर सैनिकांचा जिल्हा, या ठिकाणी आम्हाला तुमची सेवा करायचा मौका मिळाला आहे, हे मी माझं भाग्य समजतो. या ठिकाणी मी हे उल्लेख करू इच्छितो की मी स्वतः कारगिल युद्धामध्ये नाईन मराठा लाईट इन्फंट्री सोबत ॲज ए घातक प्लाटून कमांडर आणि त्यानंतर जेव्हा माझे कंपनी कमांडर कॅज्युअलिटी झाले, त्यांचा पाय उडला माईनमध्ये, तेव्हा चार्ली कंपनी कमांडर म्हणून स्वतः का कारगिल युद्धामध्ये मी भाग घेतलेला आहे. आणि जे माझे स्काउट होते, अगदी माझ्या समोर चालत होते, ते शूर सैनिक आपल्या सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील शहीद भोयटे चंद्रकांत बळीराम हा सैनिक माझ्या समोर चालत होता आणि त्या ठिकाणी त्यांनी खूप शौर्य गाजवलं. भ्याड पाकिस्तानी अतिरेकी लपले होते, त्यांनी गोळीबार केला, त्यांना गोळी लागली, तरी सुद्धा त्यांनी दोन अतिरेक्यांचा खात्मा करून आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्या अतिरेक्याचा खात्मा केला, आम्ही पोझिशन घेऊन बॅकफायर केला, परंतु शेवटी त्या ऑपरेशन चक्रव्यूह असं त्याचं नाव होतं, त्या चक्रव्यूहामध्ये आमचा हा अभिमन्यू आम्ही हरवला. त्यांच्याही पावन स्मृतीस मी आज वंदन करतो. मी स्वतः दोन वेळा त्यांच्या गावीही गेलो आहे, तर त्या ठिकाणी त्यांचा पुतळा आहे, त्यांच्या नावाने एक प्रवेशद्वार त्या गावाचं उभारलेलं आहे. तर हे असे कार्यक्रम का करायचे? म्हणतात की शहीदों की चिताओं पर हर वर्ष लगेंगे मेले, यही बस वतन पे मर मिटने वालों की एक निशानी होगी. तर हे का करायचं असतं, हे कशासाठी करायचं असतंय? तर ज्यांनी ह्या तिरंगे झेंड्याच्या भारत मातेच्या रक्षणासाठी आपलं रक्त सांडलं आणि ते रक्त पावन आहे, अमृतापेक्षाही पावन आहे. ती माती, ती आई जी अशा शूरपुत्रांना जन्म देते ती परमपावन आहे. त्यांच्या त्यांना वंदन, लाख लाख वंदन, कोटी कोटी वंदन. मग असा तुमचा शूरवीरांचा जिल्हा, ही शूरवीरांची माती. आणि या ठिकाणी देशामध्ये जे युद्धामध्ये आपलं सर्वोच्च बलिदान आपले आई वडील, पत्नी किंवा मुलं किंवा पाठीमागचा कसलाही विचार न करता, हम तो क्या हमारे और हजार कुर्बान, अशा पद्धतीनं या तिरंगे झेंड्यासाठी, ह्या भारत मातेच्या रक्षणासाठी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांच्या कार्याचं फक्त वंदनच नाही, गौरवच नाही, फार मोठा सत्कार व्हायला पाहिजे. या ठिकाणी मी फार खर्च येत नाही, वराडे गावच्या ग्रामस्थ मंडळींना विनंती करेन, इथल्या स्थानिक लोकांना फार फार मोठं नाही आहे, त्याच्यामध्ये आमच्याकडनं काही सहकार्य लागेल तर आम्ही करू. त्या ठिकाणी यांचा एक पुतळा उभा करण्यात यावा, अर्धाकृती पुतळा, त्याच्यावर बस आणि खाली त्यांचं त्यांचं कार्याचं विवरण करण्यात यावं. शहीद चंद्रकांत बळीराम भोईटे यांचा पुतळा त्यांच्या घरी, घरासमोरच गावामध्ये आणि गावची कमान त्यांच्या नावाने केली आहे. तर का हे येणाऱ्या भावी पिढी आहे त्यांना प्रेरणा मिळण्यासाठी आहे. त्यांनी तर आपल्या प्राणांची सर्वोच्च बलिदान दिलं भारत मातेसाठी. आज वीरचक्र म्हणजे संपूर्ण भारतामध्ये तीन नंबरचा सर्वात मोठा वीरता पुरस्कार आहे. परमवीर चक्र, त्याच्यानंतर महावीर चक्र आणि नंतर वीरचक्र, त्याच्यानंतर बाकी सगळे जितके वीरता पुरस्कार असतात हे त्याच्यानंतर असतात. तर एवढं मोठं वीरचक्र पुरस्कार असताना एकोणीसशे पासष्ट पासून आजपर्यंत हे निग्लेक्टेड राहिलं, ठीक आहे ना, ही फार मोठी म्हणजे शोकांतिका आहे. पण देर आहे दुरुस्त आहे. मला खूप आनंद वाटतो की महाराष्ट्र शासनही याला प्रेरणा देत आहे आणि आपले स्थानिक ज्या लोक सैनिक की जाती जातीमध्ये संघर्ष पेटवायचं काम चाललंय, ते योग्य नाहीये.
आपण गावामध्ये अठरा पगड जातीचे लोक एकत्र राहतो. आपण सगळ्या धर्माचे, पंथाचे सगळे मित्र आहेत आणि काही लोक त्यांच्या राजकीय स्वार्थापोटी किंवा काही उद्देश असेल समाजामध्ये दुही निर्माण करण्याचा जो प्रयत्न करतात ते योग्य नाही. आणि माझ सर्व माजी सैनिकांना, वीरमाता, वीरपिता, वीरपत्नी यांना माझी विनंती आहे की असल्या गोष्टींना आपण प्रोत्साहन देऊ नये, बळी पडू नये. सैनिकांनी विधायक कार्य करा कार्य करावं. माजी सैनिकांनी आपण सगळ्यांनी तिरंगे झेंड्याची सेवा केली आहे. परत येऊन काय करायचंय? मी माझं क्षेत्र निवडलं, मला मग रिएम्प्लॉयमेंट होती. मिलिटरीची तीन युनिट कमांड केलं, पस्तीस वर्ष नोकरी केली, महाराष्ट्राच्या एसी ॲडिशनल डायरेक्टर होतो. आता रिएम्प्लॉयमेंट करत असतो, पण नाही, मी सैनिक कल्याण विभाग निवडला की जेणेकरून इथं ज्या वीरपत्नी आहेत, वीरमाता, वीरपिता त्यांची सेवा करता येईल. माझी नियुक्ती, मूळ नियुक्ती ती पुणे जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी म्हणून, पण ज्या पद्धतीनं मी तिथं वर्षभर कार्य केलं, बेचाळीस बैठका घेतल्या पुणे जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्याला जाऊन तिथले तहसीलदार साहेब, बीडीओ, पोलीसचे अधिकारी, सगळ्या खात्याचे अधिकारी त्यांना बोलवून मग लोकांना वाटलं की बाबा काहीतरी हा वेगळा माणूस आलाय, मग म्हणजे ज्याला की बाबा दिलसे सैनिकाप्रती प्रेम आहे. मग ते बोलले, साहेब तुमच्यासारखा धडाकेबाज सैनिक कल्याण अधिकारी आमच्याकडे आला असता तर आमचं किती वेलफेअर झालं असतं, कितीतरी वेलफेअर योजना आम्हाला माहितीच नाही. मला वाटलं बाबा पुणे म्हणजे फार साक्षर जिल्हा आहे, लोकांना सगळ्या योजना माहीत असतील. पण तुम्हाला सांगतो, फार प्रबोधन करणं गरजेचं आहे. लोकांना योजना माहीत नाही. आपण काय करतो, इकडच्या तिकडच्या गोष्टी फार बोलतो, परंतु जे महत्वाचं आहे, केंद्रीय सैनिक बोर्डाच्या योजना काय आहेत, महाराष्ट्र राज्य शासनाच्या योजना काय आहेत, याच्याविषयी आपण बोलत नाही, दुसरंच काहीतरी व्यर्थ बोलतो. पण ते असं बोलण्यापेक्षा त्या तुमच्या मोबाईलवर फक्त तुम्ही के एस बी असं टाईप करा, लगेच त्याची वेबसाईट येते आणि त्याच्यामध्ये खाली काय काय कल्याणकारी योजना आहेत, काय काय सैनिकांना, वीरपिता, वीर वीरपत्नी, वीरमाता ह्यांना काय काय फायदे आहेत, तुमच्या मुलांना काय फायदे आहेत, मुलीच्या लग्नाचे काय फायदे आहेत, घरासाठी काय फायदे आहेत, सगळं येतं. तुम्हाला मला सांगायला अभिमान वाटतो की मी पुणे जिल्ह्याचा कार्यभार बेचाळीस बैठका घेतल्या तिकडं. सातारा जिल्ह्यात गेल्या एक वर्षात आलो, एका वर्षात सगळ्या तालुक्यात अकराच्या अकरा तालुक्यात आपण बैठक घेतल्या आणि आता परत बैठक घेणार आहोत. परंतु पुणे जिल्हा पुन्हा वरून संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा उपसंचालक सैनिक कल्याण विभाग आणि सातारा जिल्ह्याचा ॲडिशनल चार्ज, त्याच्यामुळं हे काम थोडं थोडं डिले होत गेलंय, पण परत आपण लवकरच दौरे सुरू करणार आहेत.
यांच्या कोनशिलेच्या अनावरण प्रसंगी उपस्थित सगळे त्यांच्यावर भरभरून प्रेम करणारे, भारतीय लष्करावर प्रेम करणारे, आपण सगळे सुज्ञ नागरिक, व्यासपीठावर असणारे कर्नल हांगे साहेब, सैनिक कल्याण विभाग या अतिशय महत्त्वपूर्ण विभागाचे उपसंचालक, त्याबरोबरच माझे मित्र मार्गदर्शक स्नेही श्री प्रशांत कदम, सैनिक फेडरेशन ऑफ महाराष्ट्र याचे प्रमुख, त्याबरोबर तर ती कृतज्ञता म्हणजे केलेल्या उपकाराची जाण ठेवणे, कुठल्याही दुसऱ्या बिना मोबदल्यात ती जाण ठेवणे, आणि ती जाण आपण सगळ्यांनी ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण आपण इथं आपल्या अतिशय चांगल्या अशा पद्धतीचं जीवन जे जगतोय त्याला फक्त आणि फक्त सीमेवरचे जे लढणारे सैनिक आहेत ते सैनिक कारणीभूत आहेत आणि त्यांच्या प्रती आपली कृतज्ञता कायम असली पाहिजे. आणि त्या कृतज्ञतेचा एक भाग म्हणून ऑनररी कॅप्टन श्रीयुत लक्ष्मण साळुंके साहेब जे एकोणीसशे पासष्टच्या युद्धामध्ये कार्यरत होते आणि त्यांना त्यावेळी वीरचक्र हे अतिशय मानाचं चक्र प्रदान केलं गेलं होतं राष्ट्रपतींच्या हस्ते, तर त्याचं कुठंतरी स्मरण आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांच्या मनात मगासपासून ही चर्चा पण होती की इतका उशीर का? आपल्याकडे नेहमीच चांगल्या गोष्टीला उशीर लागतो, पण त्या चांगल्या गोष्टी दीर्घकाळ स्मरणात पण राहतात, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण म्हणतो आज की मुलांपुढे आदर्श नाहीत म्हणून ती मोबाईलच्या आहारी गेली, म्हणून ती काहीतरी इकडे तिकडे करतायत, पण हे आदर्श आपल्यासारख्या म्हणजे वयाच्या चाळीसाच्या टप्प्याच्या पुढे गेलेल्या लोकांनी असे हे आदर्श ह्या नवीन मुलांपुढं, युवकांपुढं प्राधान्यानं मांडले पाहिजेत की जेणेकरून त्यांचे ते रोल मॉडेल झाले पाहिजेत. आज रील्स बघतात मुलं, का रील्स होऊ शकत नाही यांची? केवढं मोठं कार्य आहे. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्या कर्तृत्वाची, ज्या व्यक्तिमत्वाची दखल घेतली गेली त्या व्यक्तिमत्वाचं रील्स होऊ शकत नाही का? हा रील्सचा विषय होऊ शकत नाही का? त्यांचं शौर्य कमी पडतंय का? तर निश्चित नाही, फक्त आपली दृष्टी कमी पडते, आपण त्या दृष्टीने तिकडे बघत नाहीये. आपण कुठल्या तरी तोडक्या मोडक्या गोष्टींचं रील्स करतोय, ते करणारे करतायत आणि बघणारे आपण बघत बसतोय. मग ह्या अशा गोष्टी ज्या चांगल्या आहेत ह्या निश्चितपणे समाजाच्या पुढे आल्या पाहिजेत. ह्या जेव्हा समाजाच्या पुढे येतील तेव्हा आणि तेव्हाच मग मुलं त्याच्याकडे अट्रॅक्ट होतील आणि मग त्या पद्धतीनं आपणही काही बन-, बनण्याचा प्रयत्न करतील. आणि खरे तर हे राष्ट्राचे रोल मॉडेल्स आहेत आणि ह्यांना आपण पुढे आणलं पाहिजे. त्यांनी त्यांचं कर्तृत्व केलेलं आहे, ते कर्तृत्व आपण जगापुढे मांडणं, आपल्या समाजापुढे मांडणं, आपल्या मुलांपुढे मांडणं हे आपलं काम आहे. तर ह्या कामामध्ये थोडंसं आपण कमी पडतोय, तर अशा कार्यक्रमामुळे ती उणीव काही अंशाने का होईना भरून निघते, ह्याचं मोठं समाधान वाटतंय. या कार्यक्रमासाठी आपण सगळे शूरसैनिक इथं उपस्थित आहात. मगाशी आपल्या प्रबोधनामध्ये हंगे साहेबांनी काही चित्तथरारक अशा गोष्टी सांगितल्या. प्रत्येकाला काय वाटतं की शिवाजी महाराज हे दुसऱ्याच्या घरात जन्माला यावे, आम्हाला काही तोशीच लागू नये, पण कुणीतरी ते अग्निदिव्य पार केल्याशिवाय बाकी समाज उपकृत होणार नाही, बाकी समाज निवांत राहणार नाही. तर हे जे आजचे सैनिक आहेत हेच शौर्याच्या दृष्टीनं, आम्हाला शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या दृष्टीनं हे आम्हाला ललांभूत आहेत. आणि अशा ह्या सर्व सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला जिथं कुठं काही सेवा करण्याची आम्हाला संधी मिळेल ते निश्चितपणे आपण आमच्यापर्यंत या. माझे मित्र कदम साहेब ह्यांचा अतिशय चांगला स्नेह, अतिशय चांगला कनेक्ट आहे. ह्या माध्यमातून तुम्ही शंभर टक्के आमच्या विभागाशी जोडले जाल आणि आपल्या सर्वांप्रती परत एकदा शुभचिंततो आणि थांबतो. मला इथं बोलवलं, आयोजकांनी मान सन्मान केला.
साठी आपलं प्राणाचं त्याग केला, ज्याने आपलं एक आयुष्य या देशासाठी वेचलं, असे या वराडे गावचे सुपुत्र वीर चक्र प्राप्त ऑनररी कॅप्टन कैलासवासी लक्ष्मण साळुंके यांचा यांची जी कोनशिला बसवलेली आहे ग्रामपंचायतीमध्ये, त्याचा लोकार्पण सोहळा आणि श्रद्धांजली कार्यक्रम आज या ठिकाणी होतोय. आणि या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित असलेले आणि ज्यांच्या हस्ते या कराड तालुक्यामध्ये पहिला सैनिकांचा कार्यक्रम होतोय, अशा आदरणीय राजश्री पाटील डीवायएसपी मॅडम आणि ज्यांनी सातत्यानं सैनिकांच्यावर महाराष्ट्रातल्या प्रेम केलं. मी राज्याच्या राज्यामध्ये फिरतोय, काम पाहतोय, अनेक अधिकारी सैनिक कल्याण विभागाला येऊन गेले आणि आहेत सुद्धा, परंतु स्वतःला सैनिक सर्वस्व मानणं आणि स्वतःला झोकून देणं हे काम आदरणीय कर्नल सतेज जांगे साहेब, उपसंचालक सैनिक कल्याण विभाग महाराष्ट्र राज्य, आणि त्याचबरोबर ज्यांच्या बरोबर गावामध्ये मी काम करत असताना चार वर्ष झाली आणि या गावामध्ये आलो, यशवंत साळुंके साहेब होते की ते म्हणले आम्हाला संघटना इथं तयार करायची आहे. मी त्यांना म्हणलं काय हरकत नाही, मी इथं सैनिक फेडरेशनची शाखा दिली आणि आजी माजी सैनिक सैनिक फेडरेशन शाखा वराडे आज इथं बोर्ड लागलेला आहे. त्याच्या माध्यमातून यांची मिटिंग झाली. आज वीर चक्र मिळालेल्या व्यक्तीचं आज रेल्वे स्टेशनवर आज कोनशिला आहे ती पण आपल्याला माहिती नाही.
ही खंत आहे आपल्या मनामध्ये. सैनिक हो, जागृत व्हा. कालच मी एका व्याख्याता कुठनं मॅडम ऐकलं की इंग्रजांनी राज्य केलं, ते कसं केलं की तुमच्या आमच्यात भांडणं लावून केलं, एकत्र होऊन दिलं नाही. त्यासाठी सैनिक हो, तुम्हाला एकत्र होण्याची गरज आहे, तर तुमची कामं होतील. आज महत्वाचं सांगायचं झालं, मी या गावामध्ये आलो आणि इथले सर्व मंडळी असतील, घाडगे साहेब असतील, गोरख साळुंके असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यशवंत साळुंके असतील, यांनी मिटिंग घेतली, त्यांना शाखा दिली. ते मला म्हणले, साहेब आज वीरचक्र मिळाले, तिथं कोनशिला बसवले, तिथली काढली. मी म्हणलं तुम्ही एक बार विचारून या, जर नाही जर बसवून दिली आम्ही तुमच्या पाठीमागे आहे. आज तिथं कोनशिला बसवली गेली. आज गावात संजय साळुंके सारख्या आज मान्यवरांनी मोठं मन केलं आणि या ग्राम पंचायती समोर आज या वीरचक्र प्राप्त लक्ष्मण साळुंके साहेबांची कोनशिला बसवली. हे तुमच्या गावाचं वैभव आहे, हे आमच्यासाठी काय नाही, पण तुमच्यासाठी फार महत्वाचं आहे. आमच्यासाठी तर महत्वाचं आहेच, पण या गावामध्ये येणारा अधिकारी असेल, येणारा कोण पै पाहुणा असेल, ही कोनशिला बघून त्यांची आठवण काढेल. हे फार मोठं काम आज ग्रामपंचायतीने केलेलं आहे. मी खरंच मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आज खरोखर डीवायएसपी मॅडम मी आज सांगतो, आज चेतन कच साहेबांना माहिती आहे, आज हांगे साहेबांना सुद्धा माहिती आहे की या चार वर्ष का तालुक्यामध्ये फिरत असताना ज्यावेळा मी काम करत होतो कराड तालुक्यामध्ये, सर्व गाव अकरा तालुके तर सातारा जिल्ह्यामध्ये फिरून काढले आणि कराड तालुक्यामध्ये मी काम सुरुवात केली. आदरणीय जिल्हाधिकारी ड्युटी साहेबांची मिटिंग झाली, त्यावेळा आम्ही साहेबांना मागणी केली की प्रत्येक तालुक्यामध्ये सैनिक कक्ष खोललं पाहिजे. सांगेन, ज्या ज्या समाजाचा नेता आज मंत्रिमंडळात आहे त्या त्या समाजाचा प्रश्न सुटतो. आज सैनिक हा एक समाज आहे आणि सैनिक हा वंचित आहे, त्याचा प्रश्न सुटत नाही, त्याच्या अडचणी सरकार दरबारी सुचत नाहीत. हांगे साहेबांच्या सारखे अधिकारी आज सोडवत आहेत, परंतु सरकारच्याकडे आपलं जर काय म्हणणं मांडायचं असेल तर आपला प्रतिनिधी पाहिजे. आपला प्रतिनिधी प्रत्येक ठिकाणी असला, आज पोलीस प्रशासनातला, महसूल प्रशासनातला, तर आपले प्रश्न सुटतील. यासाठी आपण लोकांनी एकत्र होऊन काम केलं पाहिजे आणि एकत्र आला तर असा सोहळा बघायला मिळतो. त्यामुळे मी पुन्हा आपल्याला विनंती करेन, आपापल्या गावामध्ये, आपापल्या संघटनेमध्ये एकत्र महिन्याला मिटिंग घेत जा, एकत्र येत जा. तुमच्या काय अडचणी असतील आमच्यापर्यंत आणा, आम्ही त्या प्रशासनापर्यंत नेऊ, त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. भरपूर असे जी आर, असे अनेक गोष्टी शासनाने राबवलेल्या आहेत.
कारण ज्या महात्म्यानं या देशासाठी बलिदान दिलं आणि वीरचक्र मिळवलं, त्या बापूंच्या पवित्र आत्म्याला शांती लाभण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. आणि या कार्यक्रमासाठी मी त्यांचा एक नातेवाईक म्हणून आलेला आहे. खरोखर हा कार्यक्रम हंगे साहेबांनी सांगितलं की नामदार शंभूराजे देसाई साहेब हे येणार होते. खरोखर खऱ्या अर्थानं मला दुःख होतंय, काय त्यांची अडचण झाली मला माहीत नाही. मुंबईला मिटिंग, बापू सेवानिवृत्त झाले एकोणीसशे त्र्याहत्तर साली आणि आज त्यांचा सन्मान होतोय, त्याला बावन्न वर्ष पूर्ण होत आहे. खऱ्या अर्थानं मला दुःख होतंय आणि वेदनाही होत आहेत की ज्या या गावच्या सुपुत्रानं वीरचक्र मिळवलं आणि वीरचक्र मिळवल्यानंतर बावन्न वर्षानं आज ह्या गावाला आठवण झाली. परंतु समाधान एवढंच आहे की देर आहे लेकिन अंधेर नाही. उशिरा का होईना या गावानं त्यांचा सन्मान त्यांच्या पश्चात, कारण बापू सेवानिवृत्त होऊन चाळीस वर्ष झाले, ते जाऊन मला वाटतं अकरा वर्ष झाले. त्यांची नात ज्यावेळा माझ्या पुतण्याला केली आणि ज्यावेळा मला कळालं की बापू हे नी वीरचक्र मिळवलेलं होतं, तसं पाहिलं तर वराडे गावचा आणि आमचा फार जुना संबंध. माझी बहीण या ठिकाणी डीवायएसपी गाडगे साहेब, हनुमंतराव गाडगे साहेब म्हणून या गावचे सुपुत्र, त्यांना माझी बहीण दिली होती. माझ्या पाठची ती बहीण दिली होती. आदरणीय गाडगे साहेब गेले आणि ते असतानाच हे नवीन पाहुणे माझे झाले. मला त्यावेळेलाच माझी छाती भरून आली की एक पाहुणा माझा डीवायएसपी आणि दुसरा नातेवाईक माझा वीरचक्र विजेता. पण मला माहीत नव्हतं, कल्पना नव्हती की यांनी वीरचक्र मिळवलं आणि त्याचा सन्मान त्या गावामध्ये झाला नाही असं मला वाटलंच नव्हतं, पटलंही नव्हतं. ज्यावेळा परवा आमच्या त्यांच्या चिरंजीव हनुमंतराव, ते माझे तसं पाहिलं तर क्लासमेट आहेत, आम्ही टिळक हायस्कूलला एकत्र होतो, त्यांचा मला फोन आला की बापूंचा असा असा सन्मान आहे त्यांच्या पक्षामध्ये आणि तुम्ही आलं पाहिजे. मला खऱ्या अर्थानं धक्का बसला, पण त्याचबरोबर आनंदही झाला की कधी ना कधीतरी हा सन्मान होतोय. गावाला जाग आली. या गावामधलं तसं पाहिलं तर हायवेकडचं अतिशय जागृत गाव. या गावामध्ये तरुणांची अतिशय चांगली फळे आहे. गावाला एक विचार आहे. हे गाव ज्या बाजूला जातं त्या त्या ठिकाणी गुलाल पडतो असं मी ऐकत होतो, ऐकलेलं होतं. आणि अशा गावातली हे सुपुत्राचा आज सन्मान होतोय. बापूंनी वीरचक्र मिळवलंय, कशा पद्धतीनं काय केलं हे माझ्या पुढच्या भरपूर वक्त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर हंगे साहेबांनी एक छोटीशी अपेक्षा व्यक्त केली की बापू ना मिळालेलं वीरचक्र त्यांच्या उंचीच्या मानानं, त्यांच्या कामाच्या मानानं कितीतरी मोठं आहे. देश पातळीवरलं तिसरं वीरचक्र आहे, म्हणजे तीन नंबरचं हे वीरचक्र त्यांना सन्मान झालेला आहे. आणि अशा माणसाचं पुतळा होणं गरजेचं आहे. पण ज्या पद्धतीनं मी स्टेजवर बसलेलो होतो, त्या गावातले तरुण उभे आहेत, इतर प्रमुख कार्यकर्ते आहेत, गाव चालवणारी माणसं आहेत, माझ्या माता भगिनी आहेत, पण ज्या पद्धतीनं टाळ्या पडायला पाहिजे होत्या त्या टाळ्या पडल्या नाहीत, त्याचाही मला खऱ्या अर्थानं दुःख होत आहे. संजयजींना मला ह्या निमित्तानं विनंती करायची आहे, तुम्ही या गावचं नेतृत्व करता, तुम्ही गावागावाला दिशाला दिलेली आहे. तुम्ही हनुमंतराव घाडग्यांचे एक सहकार्य होता, त्यांच्या तालमीमध्ये, कुशीमध्ये आणि मुशीमध्ये तुम्ही तयार झालेला आणि तो वारसा आपण चालवत आहात. उशिरा का होईना या गावामध्ये जे आज कार्यक्रम होतोय त्याचा खरा अर्थानं आनंद आहे. परंतु संजयजी, आपण जे हक्के साहेबांनी जे हंके साहेबांनी जो आव्हान केलेलं आहे ते आव्हान आपण तरुणांनी आणि गावानं स्वीकारावं एवढीच या निमित्तानं एक नम्र विनंती करतो.